मित्रांनो, गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे 27 ऑगस्टला. गणपती बाप्पाची मूर्ती आणताना कशा प्रकारे काळजी घ्यावी, मूर्ती कशा प्रकारे आपल्या घरामध्ये आणावी. मित्रांनो, मूर्ती आणायला जात असताना, बाप्पाला आणायला जात असताना तुमच्या डोक्यावरती टोपी नक्कीच हवी. टाळ, मृदुंग ह्या सर्व गोष्टी आपल्या हातामध्ये असाव्यात. खूप लाऊड डीजेचा वापर कटाक्षाने टाळावा. चित्रविचित्र गाण्यांचा वापर कटाक्षाने टाळावा. मित्रांनो, मृदुंग आणि टाळाच्या नादामध्ये गणपती बाप्पाचं आगमन करावं. दुसरी गोष्ट, मूर्ती कशी असावी. मूर्ती 1 ते 1.5, जास्तीत जास्त 2 फुटापर्यंत मूर्ती आणावी, त्यापेक्षा उंच नसावी आपल्या घरामध्ये बसवताना. एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली मूर्ती असावी. एका हातामध्ये मोदक आणि दुसरा हात वरदहस्त आशीर्वाद देणाऱ्या अवस्थेमध्ये असावा. मित्रांनो, शरीर यष्टीमध्ये जास्त खूप बदल करणं योग्य नसतं. चित्रविचित्र हावभाव, त्याचप्रमाणे आकारातली गणपती बाप्पाची मूर्ती नसावी. कडक सोवळ्याची म्हणजेच उजव्या सोंडीची मूर्ती आपल्या घरामध्ये शक्यतो टाळावी, कारण की त्याचं सोवळं कठीण असतं, त्याचं पाळणूक कठीण असतं. सुबक, प्रसन्न, पिवळे पितांबर असणारी मूर्ती आपल्या घरामध्ये असलेली अतिशय उत्तम. मित्रांनो, पाटावर त्याचप्रमाणे सिंहासनावरती विराजमान झालेली मूर्ती आपल्या घरामध्ये आणावी. मूर्ती चॉईस करत असताना ती मूर्ती शाडू मातीची असावी किंवा सध्या कागदाच्या लगद्यापासून आणि शाडू मातीपासून एकत्र तयार केलेली मूर्ती असते, कारण की सुरुवातीपासूनच ह्याच मूर्त्या सुरू झालेल्या होत्या. नदीपासून मिळवलेली माती, शाडू माती, त्या मातीपासूनच बनवलेली मूर्ती आणि विसर्जित करत असताना देखील त्या नदीमध्येच ती माती मिक्स होऊन जाते, मिसळून जाते. म्हणून शाडू मातीचं मूर्तीचं प्रचंड महत्त्व आहे. मित्रांनो, मूर्तीचे डोळे हे जर का तुम्ही समोरून पाहाल तर हे विलक्षण आकर्षक त्या डोळ्यांमध्ये असतं. नजर समोरून जर पाहाल तर तुमच्याकडे पाहते अशा स्वरूपातली डोळ्यातली मूर्ती असावी. नजर खालती किंवा बाजूला पाहणारी मूर्ती नसावीच.